नाही, मला याचं आश्चर्य वाटलं ते विधान ऐकल्यानंतर की Uddhav Thackeray एवढे वैफल्यग्रस्त झालेले आहेत, एकदा त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला असला पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री राहिलेला माणूस असे बेताल वक्तव्य करतो, ते अतिशय दुर्दैव आहे, त्याचा मी निषेध करतो. राजकारणात मतभेद असू शकतात, परंतु मला वाटतं भावनेच्या आरी जाऊन हे वैफल्यग्रस्तातून ह्या आरोप करणं, कारण उद्याच्या राज्यामध्ये ज्या पद्धतीने महाविकास आघाडीला यश मिळेल या पद्धतीने ही जी मंडळी वावरत होती, आता हळूहळू त्यांच्या लक्षात यायला लागलं की आता महाविकास आघाडीला राज्यात संधी नाही आहे, महायुतीला संधी आहे. आणि म्हणून मला वाटतं वैफल्यग्रस्त होऊन हे आरोप करताय. खरं राज्यातली जनता, आम्ही सर्व मंडळी देवेंद्रजीच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहोत. आणि जी काही जे धमक्या अशा ज्या देण्याचा प्रयत्न कोणी करत असेल उद्धव ठाकरेपासून आणि त्याचा आम्ही खंबीरपणे मुकाबला करायला तयार आहोत. शेवटी राजकारणामध्ये मला वाटतं आपण एक चांग राजकारणामध्ये एक संस्कृती जोपासतो आपण, की ज्यामध्ये त्या विचार एक विचारधारेवर काम करतो आपण, आणि त्यामुळं अशा क्षेत्रात काम करताना आपण कधी संपवण्याची भाषा कधी केली नाही. महाराष्ट्राच्या इतक्या वर्षाच्या वाटचालीमध्ये ही पहिलीच घटना आहे. मला वाटतं सत्तेच्या लोभापायी सत्ता मिळण्यासाठी ते इतके आतुर झालेले आहेत की मला वाटतं त्यामुळे त्यांना कुठं भान राहिलं नाही, आणि त्यामुळे अशा लोकांच्या तोंड हेच वक्तव्य येणार आहे. मला वाटतं दुसरी काय अपेक्षा करणार आपण? म्हणजे मला वाटतं मी मग म्हटल्यामुळे माजी मुख्यमंत्री राहिलेल्या माणसाला ते ही भाषा शोभत नाही. त्यांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आता याचा खुलासा करण्याची गरज आहे की उद्धव ठाकरेंनी केलेलं वक्तव्याला तुमचं समर्थन आहे का? एक तर समर्थन नाही म्हणून सांगा किंवा त्याच्या वक्तव्याचा निषेध करा. नाही, त्याच्यामध्ये विधानसभेत आपण ते पाहिलं ना, अधिवेशनाच्या काळात ही बैठक बोलवण्यात आली होती. हे लोकांनी सोपस्करित्या तिथं गैरहजर राहिले. मग तुमची भूमिका काय आहे? जसं मी मागे एकदा म्हटलं होतं की पवारसाहेब चार मुख्यमंत्री राज्याचे राहिले, काय मराठा मराठा आरक्षणासंदर्भात त्यांनी किती बैठका घेतल्या आहेत, किती काम केलं आहे सांगा ना त्यांनी. Uddhav Thackeray मुख्यमंत्री आले, किती काम केलं त्यांनी, बैठका किती बैठका घेतल्या आहेत. उलट माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यांच्या काळात मिळालेलं आरक्षण सुप्रीम कोर्टापर्यंत टिकलं आणि अडीच वर्ष त्यांनी घालवलं. मला वाटतं याला एक राजकीय रंग देण्याचा एक दुर्दैवानं काही प्रयत्न होतो, परंतु या प्रकरणामध्ये काँग्रेस पक्षाची कुठे भूमिका स्पष्ट आहे? काँग्रेसचे नेते मोकळे बसलेले आहेत. आज काँग्रेसही बोलायला तयार नाही, त्यांना आरक्षणामध्ये ओबीसीमध्ये आरक्षण पाहिजे का नाही पाहिजे, न राष्ट्रवादी काँग्रेस पवारसाहेब बोलायला तयार आहे, न उद्धव ठाकरे बोलायला तयार आहे.
आपण सरकार म्हणून एक भूमिका दहा टक्के आरक्षण आपण विधानसभेचा ठराव करून दिलेला आहे, त्याच्यावर आता प्रक्रिया सुरू आहे आणि अतिशय स्पष्ट भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी मांडलेली आहे की कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे. मला वाटतं इतकी स्पष्ट भूमिका आहे राज्याच्या प्रमुखांनी घेतल्यानंतर आज विरोध विरोधकांकडे आज सांगण्यासारखं काही नाही आहे. मग कुठं बैठकीला जायचं नाही, बैठक घालायचा, कारण Uddhav Thackeray म्हटले लोकसभेचा अधिकार आहे, अधिकार लोकसभेचा असेल ना, पण तुम्ही इथं मांडा ना तुमची भूमिका काय आहे. मराठा समाजाच्या डोळ्यामध्ये धुळफेक करण्याचं काम पवारसाहेब करतायत, Uddhav Thackeray करतायत, काँग्रेसचे पुढारी करतायत. उद्धव ठाकरेंचं जे आज वक्तव्य आलेलं आहे ते शरद पवारांच्या मणिपूरच्या वक्तव्याला धरूनच आहे. मला वाटतं ही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एक प्रकारचं राज्यामध्ये दंगली घडवून आणण्याचं षडयंत्रच असलं काय, असा आता जनसामान्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे. आम्ही घेतलं समर्थन, आपण दहा टक्के आरक्षण द्यायचा निर्णय केला, विधानसभेत एकमताने ठराव झाला आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाज आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका आपण केव्हा नेहमी वेळोवेळी स्पष्ट केली आहे. म्हणून पवारांनी आता हे मान्य केलेलं आहे. तसं मराठवाड्याच्या नामांतराच्या बाबतीत माझी चूक झाली असं कुठेतरी म्हटले मला वाटतं ते. एकदा मराठा समाजाला आरक्षण देण्यामध्ये मला अपयश आलं, एकदा मान्य करून टाका ना.
राज्यात तिसरी आघाडीचे संकेत दिले जातात. राजू शेट्टी असतील, बच्चू कडू असेल, मनोज जरांगे पाटील असतील, त्यांची तयारी सुद्धा देखील सुरू झाली आहे. तर काय वाटतं एकंदरीत?
नाही, असं आहे की प्रत्येक पक्षाला ते स्वतः स्वातंत्र्य आहे. तिसरी आघाडी केली, आणखीन चौथी आघाडी होणार आहे का? राज्यामध्ये किती आघाड्या झाल्या तरी महायुतीच्या आघाडीलाच राज्यामध्ये स्पष्ट बहुमत मिळणार आहे, हे मात्र निर्वाधित आहे.